भूम धाराशिव प्राणघातक हल्ल्याचा निषेध, ओबीसी समाजाचं माझ्यावर हक्क, डॉक्टर राहुल घुले. रासपचे भूम परंडा वाशीचे उमेदवार यांनी पत्रकार परिषद घेऊन ओबीसी समाजाचे म्होरक्या संबोधित असणारे प्राध्यापक लक्ष्मण हाके यांच्यावर जिंतूर येथे झालेल्या भ्याड हल्ल्याच्या निषेधार्थ व ओबीसी समाजासाठी कटिबद्ध राहणार असल्याचे महाराष्ट्रातले पहिले पाचशे रुपयाची बॉन्डवर शपथपत्र लिहून मतदारांना समर्पित करण्यात आले. महाराष्ट्रात सर्वत्र विधानसभेचे वारे जोरदार वाहत असताना भूम परंडा वाशी मतदारसंघामध्ये आरोग्यमंत्री तानाजीराव सावंत, माजी आमदार राहुल मोटे, वंचित बहुजन आघाडीचे प्रवीण रण बागुल यांच्यासोबत लढाई मतदानाची करण्यासाठी राष्ट्रीय समाज पक्षाने आपला उमेदवार आरोग्यदूत डॉक्टर राहुल घुले यांना उमेदवारी दिली असल्याने त्यांनी प्रचार दरम्यान आज भूम पोलीस ठाण्यामध्ये येऊन प्राध्यापक लक्ष्मण हाके यांच्यावर झालेल्या भ्याड हल्ल्याचा निषेध भूमचे पोलीस निरीक्षक प्रल्हाद सूर्यवंशी यांना निवेदन देऊन करण्यात आले. तसेच इतर समाजात सोबत ओबीसी समाजासाठी मी तत्पर असल्याचे जाहीर सांगत मी पहिल्यांदा ओबीसीचा नंतर सर्वांचा असा संदेश त्यांनी दिला. या प्रसंगी राष्ट्रीय समाज पक्षाचे विविध पदाधिकारी उपस्थित होते. प्रतिनिधी गौस शेख, भूम धाराशिव.
यांच्यावर काही समाजकंटकांनी भ्याड हल्ला केला रात्रीच्या वेळेस. याबद्दल निषेध नोंदवण्यासाठी आम्ही सर्वजणांनी ठराव करून माननीय पोलीस स्टेशन पोलीस निरीक्षकांना आज पत्र दिलेलं आहे की हल्लेखोरांवर त्वरित मोठी कारवाई करावी आणि अशा घटना भविष्यात घडू नयेत. त्यासोबतच आम्ही आज एक ठराव दुसरा मी करतोय माझ्या वतीनं समाजासाठी. आम्ही सगळे ओबीसी समाजातून येतो, बरोबर. प्रत्येक नेत्याला त्या त्या समाजाचं प्रतिनिधित्व करण्याचा अधिकार आहे. आज आपल्या मतदारसंघात इलेक्शन चालू आहे, निवडणूक चालू आहे. चार मातब्बर नेते आपापल्या समाजासाठी समाजातून निवडून येत आहेत सगळ्या तालुक्यासाठी. जसे माननीय माजी आमदार राहुल भैया मोटे आहेत, ते आज मराठा समाजाचं प्रतिनिधित्व करतात, बरोबर आहे ना? हा? बरोबर आहे ना? माननीय डॉक्टर तानाजीराव सावंत साहेब जे विद्यमान आमदार आहेत, ते सुद्धा मराठा समाजाचं आज प्रतिनिधित्व करतायत. माननीय प्रवीणदादा रणगुल रणबागुल साहेब हे एस सी समाजातून येतात, ते आज एस सी समाजासाठी, एस टी समाजासाठी, दलित वर्गासाठी, वंचितासाठी त्यांचं प्रतिनिधित्व करतायत. परंतु आज या तालुक्यामध्ये दीड लाखाच्या आसपास ओबीसी समाज आहे. किती? दीड लाख आहे ना? दीड लाख. हा? दीड लाखाच्या आसपास ओबीसी समाज आहे, परंतु त्यांचा आवाज कुणीही वा बोलायला तयार नाही. त्या समाजाच्या प्रतिनिधित्व करण्यासाठी मी आज विधानसभा दोनशे त्रेचाळीस येणारे राष्ट्रीय समाज पक्षातर्फे निवडणूक लढत आहे. माननीय महादेवजी जानकर साहेब यांनी मला तिकीट देऊन खूप मोठी संधी दिलेली आहे आपल्या भागातील लोकांचे काम करण्यासाठी. परंतु माझंही काही उत्तरदायित्व आहे. ज्या समाजासाठी समाजातून मी येतोय त्यांच्या न्याय हक्कासाठी मी आज एक ॲफिडेविट दिलं. ही महाराष्ट्रातली पहिली घटना आहे. कुठल्याही उमेदवारांनी आजपर्यंत स्टॅम्प पेपरवर लिहून दिलं नाही की तुम्ही ज्या समाजातून येतात. हा, काही लोकांनी दिलं असेल त्यांच्या त्यांच्या समाजातून, परंतु ओबीसी समाजातून दिलेलं नाही. हे पहिलं ॲफिडेविट आहे, त्यात मी वाचून दाखवतो तुम्हाला काय लिहिलेलं आहे.